हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर माझ्या पुन्हा एकदा 2 दिवसाच्या नंतर न व्हिडिओ काढते, त्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. 2 दिवस काय व्हिडिओ काढायला जमलंच नाही. तुम्हाला तर माहितीच आहे, माझी तब्येत जरा खराब होती, हाताने उद्योग करून घेतला होता, पडले होते तर सो त्याच्यामुळे व्हिडिओ काय अपलोड केलेला नव्हता, 2 दिवस झालं. पण लाईव्ह घेतली होती. तर कसे आहात सगळेजण? ठीक असतील. माझ्यासारखा काहीतरी उद्योग करून तरी घेतला नसेल. तर आता माझं चाललंय चहा करायचं. जे गौंडी मामा आहेत ते आलेले आहेत. आज 1-1.5 महिना झाला तर त्यांनी काम बंद ठेवलं होतं, कारण काय माहिती नाही कारण का बंद ठेवलं होतं ते, पण आता आज आलेत तर त्यांच्यासाठी चहा चाललाय. चहा घेऊन जायचंय, मुलांना आणायला जायचंय परत. तर चला आता चहा घेऊन जाऊ आणि चहा दिल्याच्या नंतर न परत मुलांना आणायला जायचंय. तर बघा आता चहा घेऊन चाललेले त्या गौंडी मामांना चहा देऊन येते आधी मागे. चहा दिल्याच्या नंतर मग मुलं आणायला जाते, कारण आता मुलांचा पण टायमिंग झालाय आणि मी लाईव्ह थोड्या वेळ घेतली होती ना, सो आता लाईव्ह कट केली आणि मग व्हिडिओ काय अपलोड कर काय ते व्हिडिओ काढायला शूट करायला घेतला. इकडे काम चाललंय बघा आता. तर बघा आता चहा देऊन आले, चहा दिलेला आहे. बघा मी मुलांना आणायसाठी चाललेली, मुलांना आधी घेऊन येते कारण खूप उशीर झालाय, 4:45 वाजता शाळा सुटते आणि लाईव्हच्या नादात होता खूप उशीर झाला, परत चहा नेऊन दिला. तर आता चालले गाडीवर मुलं आणण्यासाठी, तर आधी मुलं घेऊन येते. चला आता मुलांना आणण्यासाठी नेण्यासाठी आलेली, मुलं माझ्या आधी आले ते तिथं सर थांबले ते त्यांना उतरवण्यासाठी. तर मुलं सरांच्या बरोबर येतात इथपर्यंत, आमच्या रेल्वेपर्यंत. बघा इथून रेल्वे जाते, तर तिथे येऊन थांबले मी, पण माझ्या आधीच मुलं इथं आली होती, मी आता आले. तर ते सर इथं कोणी येईपर्यंत अजिबात मुलांना सोडून तसे जात नाहीत. इथं जर कोणी आलेलं असलं तर जातात सोडून. मी इथं आल्याच्या नंतर मग सोडलं मुलांना. कसा गेला आजचा शाळेचा दिवस?
चांगला.
तुझा कसा गेला अनु?
चांगला.
नीट बोल की. हो हो हो. टिफिन दे आधी तुझी, टिफिन दे की आधी इकडं.
चांगला. टिफिन टाकली
आ तुम्ही कुठनं आला? मी नाही पाहिलं तुम्हाला. मग कसं म्हणताय मला नाही आणलं? तुम्ही आवाज दिला असता तर आणलं नसतं वय. तुम्ही मधून आला असाल इकडनं. तर तिकडे त्या ताई चालल्या तर इथं कुठे दिसेना.
बसू का? बसू का मग? बसू का?
हा हा बसा.
सरांच्या मागे बसायला.
बसला का पॅक?
हो.
तर चला आता मोबाईल ठेवून देते. <laughs> मोबाईल धरून असा स्कूटी चालवायला येत नाही. मोबाईल धरतो का?
आ मग तू कशी दिसणार?
धरतो. <laughs> नको बाबा, तू पडशील परत मोबाईल धरल्या. तसं नाही मुलांना पॅक धरता येत.
नाहीतर मी झाली एका हाताने आणवा धरायचं, एका हाताने मोबाईल धरायचा,
<laughs> नको नको नको.
उलट कॅमेरा लावून.
तर चला आता बंद करते, मुलांना आधी घरी घेऊन जाते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. उतरा, स्टेशन आलं.
गाडी काय स्टेशन म्हणायला?
रेल्वे म्हण.
रेल्वे आली, रेल्वे उतरा.
तर आता आले आम्ही घरी. गाडी लावते पहिलं तर. मुलांचं टिफिन असतात ते घासायच्या ते तर डब. हे आमच्या मोगऱ्याचं झाड लय मोठं होतं, पण आता ते छाटल्यामुळे आता छोटं झालंय. ते हे केलं होतं, काटलं होतं त्याला. ठेवते बाळा घरात. तर आता आलेलो आहे आम्ही घरी.
डब्यात तुला भात आणलाय.
भात मला नाही आवडत तुझ्या डब्यातला शाळेतला दिवसभराचा. मुलांना आता जेवायला देते, त्यांचे कपडे चेंज करते. आणू म्हणते की तुला मी भात आणलाय खाण्यासाठी, पण त्यांचा दिवसभराचा जो भात असतो डब्यात ठेवून ठेवून ते पाणी सुटल्यासारखं होतं, त्याच्यामुळे मला काय आवडत नाही आणि मी काय खाणार नाही. ते <laughs> तिने लय प्रेमाने आणलाय माझ्यासाठी, पण मला नाही आवडत. तर बघा मुलांना म्हटलं आधी कपडे चेंज करा आणि जेवण करा मग जावा. तिकडे गेले ते तर ते गौंडे मामा हे आले ते तर ते खूप दिवस झालं आलेले नव्हते, काम बंद होतं खूप दिवस झालं, वाळण्यासाठी ठेवल्या होत्या भिंती त्याच्यामुळे. तर मुलं आली की त्यांना वाटतं की मला विचारलं की त्यांना आवाज होता ठोकलेला, कारण ते स्लॅबसाठी काहीतरी ठोकतात ना त्याच्यामुळे. तर मला म्हणतात इथं मम्मी गौंडे आले ते इथं. मी म्हणलं हा. आम्हाला म्हणतात थांब थांब आम्ही काय काय करतात ते बघून आलो लगेच. आणि गेले ते आता बघायला काय काम झाले काय नाही झालं ते बघायला. आर्यन आहे ना, आर्यनला सारखं लागतं माझ्या बघायला की काय काम चाललंय काय नाही. रोज गौंडे आलं ना तरी गौंड्यांच्या तिथं जाऊन थांबतो, असा कमरेवर हात देऊन थांबतो, आणखीन काय करतात काय नाही ते बघत राहतो तिथं.
आता काय माहित काय करतोय, आता तर गेलाय. बघू ते आल्यावर विचारते त्याला काय बघायला गेलता नक्की. बघा आता ते बघायला गेलता किती काम झाले, आपण त्याला विचारू काय बघितलं होतं तिथे जाऊन.
तिथं तसली लाकडं लावल्या तर त्याच्यात भलायचं या.
<laughs> ओ <laughs> लाकडं लावल्यात म्हणतो, म्हणजे ते फळ्या ठोकल्या असतील.
मामा इथं लागलो काहीतरी.
तेवढं झालंय वे, दुसऱ्यानं काय केलं?
नाही लागलो.
काय झालं तुला? तू बघाय कशासाठी गेलता? शाळेत ना आलं की लगेच बघायला जातो.
हा
आता एवढ्या दिवस तर नव्हतं जात, कारण गवली येत नव्हतं.
दादा ह्याच्यात खेळलोय माझ्यात भेटलं.
कोणी खायला दिलं तुम्हाला?
मला ते अण्णांनी
कुठल्या
ह्यांनी.
ते बालवडकरांनी.
हा
शाळेत ना आले की लागली खायला कुरकुरे. कुरकुरे असलं खाल्ल्याला चांगलं नसतं आर्यन,
माहिती एकदा तर खातोय आम्ही.
पोटात दुखतं त्या कुरकुऱ्याने.
आणि ना फुलकं जलतबी ती मोबाईल मध्ये दाखवले आलं.
कपडे चेंज करा चला, कपडे चेंज करायला सोडून लगेच बघायला गेलाय तिकडं. हिरो आहे माझा आणि हिरोईन. मगाशी लाईव्ह मध्ये कोण विचारत होतं, पण नाही मला नाही आवडत. ए मला नाही आवडत सर. मुलगा आणि मुलगी. तर आता हा दाखवलेला मुलगा.
मम्मी डोळा चोळली
काय झालंय?
चालू किती
धको कस काय मुंगी चावली?
चोर
आणि इथं मुलगी आराध्या. तुला तुझं नाव काय आहे ग पिलू? तुला घरी काय म्हणतो आम्ही?
आणू
आम्ही तिला घरी आणू म्हणतो. तिचं आराध्या नाव आहे पण घरी आणू म्हणतो, हाय ना? शाळेत बी अनुच. <laughs> तिचं आता अनुच नाव पडले, आराध्या नाव आहे पण तिला सगळे अनुच म्हणतात. तर चला मी
मम्मी मला अनुष्का नाव तुला.
अनुष्का, अनुश्री ठेवायचं होतं, अनुष्का नाही अनुश्री ठेवायचं होतं, पण आराध्या ठेवलं पप्पानी.
अनुश्री तुझं आठवलं की
नाही अनुश्री नाही, अनु घरी म्हणतो आपण. तर चला मी
मामाच्या घरी अनुश्री.
हो आत्ताचा व्हिडिओ हा मी इथंच एंड करते. जर माझ्या चॅनलवर नवीन कोणी असेल तर नक्कीच चॅनलला subscribe करा, बेल ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन पडन. आणि 2 दिवस काय व्हिडिओ नाहीत आलं कारण माझी तब्येत खराब होती, पण आता इथून येतील. तर चला असाच सपोर्ट राहू द्या, असाच आशीर्वाद राहू द्या. बाय सगळ्यांना, भेटू उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.